त्यांनी त्यांच्या जी- जीवनामध्ये ते सांगतात की जो कष्ट करून घाम घालून त्याच्या आडवं जर कोणी येत असेल तर त्याला मी सोडत नव्हतो, अशी बाळूमामांची शिकवण होती. आणि त्यांचा भीमा नावाचा पांढरा शुभ्र केसाळ कुत्रा एकादशी दिवशी फक्त दूध पित असत, दुसरे काहीही घेतले तरी तो खात नसत. आणि इतर वेळ सुद्धा त्याचे खाणे शुद्ध शाकाहारी असे होते. विठ्ठल विठ्ठल. बघा, एकदा बाळूमामांनी बाबा आळतेकरांना ज्ञानेश्वरी वाचायला सांगितलेली होती आणि ते बाबा आळतेकर नित्यनेमाने दररोज स्नान करून नित्यमा नित्यनेमाने दररोज ज्ञानेश्वरी वाचत होते. आणि ज्ञानेश्वरी वाचता वाचता समोर त्यांचं लक्ष गेलं तर एक नाग साप छान वेटोळं घालून झुलत होता. जोपर्यंत ते ज्ञानेश्वरी वाचत आहेत तोपर्यंत तो छान तिथंच थांबला आणि त्यांचं अचानक लक्ष गेलं. त्यावेळेस त्यांनी विचारलं की बाबा हे कोण होतं? त्यावेळेस मामांनी सांगितलं, अरे तो मीच होतो, मी तुझ्या सगळ्या पाठीशी आहे, तुझ्या कायम पाठीशी मी उभा राहत आहे, असं बाळूमामांनी त्याला सांगितलं. म्हणून आजच्या अभंगात तुकोबाराय म्हणतात की संतांचं हित हे आपल्या संतांमध्येच आहे. तेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. हो.
एकदा सर्वांनी माझ्याकडे माझ्या पाठीमागे सर्वांनी आनंदाने प्रेमाने भजन करायचे. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हरी जय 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 हरी जय जय हरी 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 जय जय सर्वांनी एकदा हात वरती करू घ्या. सर्वांनी हा माझ्या पाठीमागे एक सुंदर भजन म्हणायचे. म्हणणार का सर्वजण? आवाज येत नाही. म्हणणार का? बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा, बघा, या जगाच्या मालकानं अवतार घेतलेला आहे आणि तो अवतार आपल्या सर्वांच्या हितासाठी घेतलेला आहे. थोडीशी शांतता ठेवा, एक पाच दहा मिनिटं थोडीशी शांतता ठेवा, थोडीशी शांतता ठेवा, लय वेळ नाही.
शांत बसा सर्वजण.
विठ्ठल विठ्ठल बघा, या जगाच्या मालकानं आपल्या सर्वांच्या हितासाठी अवतार घेतलेला आहे, अवतार धारण केलेला आहे. बघा, पावसाळ्याचे दिवस होते आणि मामा तळ्यावरतीच थांबायचे. त्यांना थोडा अशक्तपणा जाणवू लागला, म्हणून त्यांचे जे दोन चार भक्त होते ते त्यांना सुद्धा ते तिथेच थांबून घ्यायचे, ते पालखीवरतीच थांबायचे, कारण मामांना थोडासा आजार झालेला होता आणि त्या आजारामुळे त्यांना थकल्यासारखं वाटत होतं, थकल्यासारखं जाणवत होतं. आणि जून जुलै ऑगस्ट हा पावसाळ्याचे दिवस होते आणि पावसाळ्याच्या प्रारंभी मामा तळावरतीच थांबायचे आणि तिथं थांबल्याच्या नंतर पूर्वेला तोंड करून त्यांनी योग समाधी लावली आणि पुढे जाऊन पाहतात तर त्यांची समाधी लागलेली होती, म्हणजे ते दिगंबर आपल्यातून निघून गेलेले होते.
गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिला त्या कीर्ती जगामाझी, राहिला त्या कीर्ती जगामाझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला त्या कीर्ती जगा माझी. आपल्या सर्वांना दीपोत्सव करायचा आहे. मेणबत्त्या आणल्यात का सर्वांनी? वाटले का? मेणबत्त्या पेटवून घ्या.
एवढं वारत का
<laughs>
एकत्र लावतो.
इथं स्टेजवर माणसं चालेल नाही.
तू इकडे इकडे दे. एक मेणबत्ती लावते रे, सगळ्या लागते. दे. ती च- चटकं लागेल बरं का हाताला. तिरकी तर अशी टिपकं आहे ना, गरम असते, टिपकं पडा द्या. सरळ घ्या, हातावर येईन ते.
बघा, नाथ महाराज खूप
तिरकीत धर.
हे जरी नाही
अरे.
हे जरी नाही हे जरी नाही
हे जरी नाही झालं.
करत शेवटी
बांधून
करत शेवटी करत शेवटी
काळ बांधून घेईल करत शेवटी.
एका जनार्दनी
बोलितो देखा पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोलितो देखा पिंगळा माघारी.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी माझा, मल्हारीची वारी मल्हारीची वारी. मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझा, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, तुया गे पोत गे जागा कोणी जागा कोणी आ कुंकू दादा तुला कोणी काळमणी, दादाची काठवण घालो कोणी, काळमणी, दादाची काठवण घालो कोणी, आ कुंकू काळमणी, कुंकू काळमणी,
ए, ए, ए. इकडे इथं घे, इथं घे, इथं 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 घे ना. सरळ तर सरळ धरायची. अशी धरायची.
आया राती संकट होता
नको लागू, राहू दे. नाही लागत, राहू दे.
सादर केला आई मनाला राजा तो शिवाना, राजा तो शिवाना. म्हणून आनंदाने नाचतो हिंदू मुसलमान, आनंदाने नाचतो हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, आनंदाने नाचतो हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. पिवळा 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 माघारी, पिवळा माघारी,
सर्वांनी मेणबत्त्या पेटवून झाल्या, पसायदान होईल. सर्वांनी डोळे झाकून पसायदान म्हणायचं. आता विश्वात्मके
के देवे येणे मागे तोषावे सोनी मज द्यावे पसाय दान हे. जे कळांची व्यंकटी सांडो तया संतनी अति वाढो दान परस्परे पडो जीवांचे दुरितांचे तिमिर वर्ष सकळ मंगळी ईश्वरी शांती माझी आळी मंडळी भेटतो दया बुधा. चला कल्पना आरव चेतना चिंतामणी अर्णव पियुषांचे चंद्रमेचे लांछन मार्तंड देता बहीण हे सदा सज्जन होईले किंबहुना सर्व सुखी पूर्ण आदि पुरुषी आणि विषय लोके दृष्ट विजय वावे एक मने श्री विश्वेश्वराव आओ वारे झाला ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.
असो, झालेली सेवा श्री संत बाळूमामाच्या चरणी अर्पण करते. त्याचप्रमाणे माझे आई वडील असतील त्यांच्याही चरणावरती मी सेवा अर्पण करते. त्याचप्रमाणे माझे गुरुवर्य हरिभक्त परायण संजीवनीताई शिंगाडे आणि सुनील महाराज शिंगाडे यांच्याही चरणावरती मी सेवा अर्पण करते. त्याचप्रमाणे तुम्ही सर्वांनी शांत बसून माझं कीर्तन ऐकलं त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या चरणावरती मी सेवा अर्पण करते. त्याचप्रमाणे आज कार्यक्रमाला उपस्थित असणारे मृदुंगाचार्य हरिभक्त परायण रामभाऊ महाराज, त्याचप्रमाणे आमच्या संस्थेतील दोन्ही ताई राणीताई आणि अक्षदाताई त्यांचाही मनापासून मी धन्यवाद व्यक्त करते. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेतील सर्व विद्यार्थिनी त्यांचाही मनापासून मी धन्यवाद व्यक्त करते. त्याप्रमाणे विनेकरी आजी त्यांचाही मनापासून मी धन्यवाद व्यक्त करते. आणि सर्व ग्रामस्थ भजनी मंदिर मंडळ त्यांच्याही चरणावरती सेवा मी अर्पण करते. जरी कोणाचं चुकून नाव राहिलं असेल तर क्षमा असावी आणि जरी माझ्या तोंडातून काही एखादा अपशब्द गेला असेल तरी त्यांच्याही त्यांनाही मी माझं काही चुकलं असेल तर मला परत द्या आणि जे बरोबर असेल ते तुमच्या सोबत घेऊन जा. ज्ञानेश्वर तुम्हाला एक आनंदाची बातमी आहे की या आमच्या ज्या संस्था आहे ती नातेपुते शहर पंढरपूर बायपास या ठिकाणी श्री संत सद्गुरू बाळूमामा यांची वारकरी शिक्षण संस्था झालेली आहे. जरी तुमच्या मुलाचं, मुलीचं, नातूचं, नातीचं तुम्हाला चांगलं सुसंस्कृत घडावं असं जर वाटत असेल तर तुम्ही त्यांचं ॲडमिशन करू शकता. संस्थेचं वैशिष्ट्य हे आहे की संस्थेमध्ये मुलांच्या शरीराचा योग्य विकास व्हावा याच्याकरिता त्यांना गावरान गाईचं दूध आणि बदामाची थंडाई देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या शरीराचा योग्य विकास योग्य विकास व्हावा याच्याकरिता त्यांच्याकडून व्यायाम अर्थात योगा करून घेतला जात आहे. ते त्यांना जे शिक्षण ते योग्य गुरुकडून त्यांना.